जय भीम. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. त्रिशरण पंचशिला मी नेमाने प्रेमाने गाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. माझ्या अंगणी पिंपळ झाड, झाडा शेजारी पाण्याचा आड. माझ्या अंगणी पिंपळ झाड, झाडा शेजारी पाण्याचा आड. सदा फुले फुले ही त्यात, जाई जुईची होई वाढ. सदा फुले फुले ही त्यात, जाई जुईची होई वाढ. पूजेच्यासाठी फुले मी नेते, तोडून आपल्या हाती, तोडून आपल्या हाती. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. रोज पहाटेच्या गपारी येते भीमाची जनता सारी. रोज पहाटेच्या गपारी येते भीमाची जनता सारी. पालन करून या धम्माचे घेते वंदना नरनारी. पालन करून या धम्माचे घेते वंदना नरनारी. साऱ्या गावाचे जीवा भावाचे जुळून आली नाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. दिला भीमाने शिलाच साथ, नवजीवन घडविल माझ. दिला भीमाने शिलाचा साथ, नवजीवन घडविल माझ. सोनानंदा जीर्ण रूढीचा दिला सोडून जुना रिवाज. सोनानंदा जीर्ण रूढीचा दिला सोडून जुना रिवाज. राजानंदा संसारिया समाधानाने राहते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. त्रिसरण पंचशिला मी नेमाने प्रेमाने गाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते. जय भीम, जय संविधानी, जय रम रमाई.